पत्रकार मुकेश चंद्रकार यांच्या हत्येची चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी, जिल्हाधिकारी यांना निवेदन. गडचिरोली जिल्ह्यातील पत्रकारांचा मोर्चा. NDTV व बस्तर जॅक्शनचे पत्रकार मुकेश चंद्रकार, छत्तीसगड यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणाची योग्य ती चौकशी करून त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच गडचिरोली जिल्ह्यात रेती, मुरुम माफिया, दारू विक्रेते यांचे अवैध धंदे बंद करावे. तसेच जिल्ह्यातील पत्रकार हे वृत्तांकन करण्यासाठी नक्षलग्रस्त भागात जात असतात. मुकेश चंद्रकार यांची पुनरावृत्ती गडचिरोली जिल्ह्यात होऊ नये. महाराष्ट्र शासन अधिनियम सन 2019 क्रमांक 19 दिनांक 8/10/2019 राजपत्रानुसार जिल्ह्यातील पत्रकारांना संरक्षण देण्यात यावे आदी मागण्यांकरता गडचिरोली जिल्ह्यातील पत्रकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढून जिल्हाधिकारी अविशांत पंडा व जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांना मागण्यांचे निवेदन दिले. यामार्फत देशाचे महामहिम राष्ट्रपती महोदया तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री छत्तीसगड तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदींना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सदर मूकमोर्चाला जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश गजलपेल्लीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.